नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आताही मी तुम्हाला श्री राजेश टोपे आणि श्री छगन भुजबळ यांची गोष्ट सांगणार आहे आणि ती खरोखर अनेक अर्थांनी आपल्याला आत्ता जे श्री राहुल गांधी यांना समजलंय आणि मी जेव्हा श्री सीताराम येच्युरी हे आज आपल्या हयात नाही आहेत, त्यांची कदाचित महाराष्ट्रात तरी मी म्हणू शकेन की केलेली शेवटची ती मुलाखत असावी. ती मी त्यांची प्रदीर्घ मुलाखत केली. अर्थात त्याचा ट्रिगर पॉईंट हा त्यांनीच काही वर्षापूर्वी टाइम्स ऑफ इंडियामध्ये लिहिलेला एक प्रदीर्घ लेख होता. आणि मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्राचं कौतुक काय आहे की महाराष्ट्राची भूमी अशी आहे की जिथे डाव्या चळवळीचा पण उगम देशात पहिल्यांदा झाला आणि उजव्या चळवळीचा पण उगम हा ह्या देशात महाराष्ट्रात झाला. संघ विचारधारा पण आणि कम्युनिस्ट विचारधारा पण त्याची पाळेमुळंच ह्या देशात महाराष्ट्रानं रुजवली. आणि ती सगळी नावं तुम्हाला माहिती आहेत, गोळवलकर गुरुजीपासून ते हेडगेवारांपासून ते इकडे डांगेपासून ते रणदेवेपासून ते असे अनेक लोक आहेत. तर मूळ मुद्दा काय की सीताराम येच्युरी यांना ह्या गोष्टीचं आकलन खूप लवकर झालं होतं की आपल्या देशामध्ये जे डाव्यांना अभिप्रेत असलेलं कास्ट मास वर्ग संघर्ष जो आहे, त्यांना क्लास संघर्ष जो आहे तो आता ह्या देशामध्ये त्याचा रिलेव्हन्स नाहीये, तो कास्ट ह्या पातळीवरती अधिक आहे. मग आता काही जणांना असं वाटेल की मग प्रदीर्घ काळानंतर हे रिअलायझेशन झालं, कारण ज्योती बसूनी की ज्यांना खरं तर पंतप्रधान होण्याची संधी होती पण डाव्यांच्या आडमुठेपणामुळं ती संधी एकेकाळी गेली असं म्हणतात, ते ज्योती बसू आहेत की ज्यांनी प्रदीर्घ काळ बंगालवरती मुख्यमंत्री म्हणून त्यांची सत्ता होती. बरं, डाव्यांचा आजही केरळमध्ये चांगलं बसताना आहे, आता सलग दहा वर्ष ते पूर्ण करतील मुख्यमंत्रीपदाची. त्रिपुरामध्ये डाव्यांचं चांगलं वर्चस्व होतं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा कोणी एकेकाळी डाव्या चळवळी चांगल्या अग्रणी होत्या. मग असं असून सुद्धा हे रिअलायझेशन की जात हा फॅक्टर क्लासपेक्षा फार महत्वाचा आहे हे त्यांना झालं, ही त्यांची राजकीय दृष्ट्या अधोगती झाल्यानंतरची उपरती आहे का? तर असं नाही आहे. ह्या देशामध्ये उदारीकरणानंतर जेव्हा क्लासला काही अर्थ राहिला नाही, म्हणजे जे कम्युनिस्ट चीनमध्ये झालं की कम्युनिस्टांनीच तिथे सगळ्या गोष्टी गुंडाळून भांडवलशाही व्यवस्था स्वीकारली, त्याला नाव भलेही एकपक्षीय कम्युनिस्ट राजवट असली तरी, तर त्यांनी एक प्रदीर्घ लेख लिहिला होता. त्या लेखावर आधारित मी श्री सीताराम येच्युरी यांची प्रदीर्घ मुलाखत केली, कारण मला डाव्यांना हे जे लक्षात आलेलं आहे की ह्या देशामध्ये जात हा घटक फार महत्वाचा आहे आणि स्पेशली मंडल कमंडल, म्हणजे जेव्हा ऐंशीला बीजेपी आली, चौऱ्याऐंशीला केवळ दोन खासदार निवडून आले, तिथपासून ते पहिल्यांदा ऐंशी आणि मग थेट ह्या देशाची सत्ता तीन वेळेला मिळवण्याचा पराक्रम ह्या बीजेपी सरकारने अलीकडे केला, म्हणजे आता चार वेळेला जर वाजपेयींना तुम्ही गृहीत धरलं तर.
तर मंडल कमंडलमधून भारतीय जनता पार्टीचं ह्या देशामध्ये राजकारण जे स्थिर झालं आहे ते ओबीसी ह्या घटकाचा राजकीय ताकदीचा अंदाज त्यांना आल्यानंतर, कारण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आणि आताही भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीचं राजकारण करते त्याच्यामध्ये जात हा घटक कमीत कमी आपल्याला त्रासदायक ठरेल आणि म्हणून तो कटेंगे तो बटेंगे सारखा संदर्भ येतो. तर मी थेट प्रश्न असा केला होता श्री सीताराम येचुरी यांना की तुम्हाला राजकीय अपयश जे मिळालं त्याच्या मागे डाव्यांनी जात हा घटक हा लक्षात न घेता केलेलं राजकारण आहे. तुम्ही क्लासवरती बोलत राहिलात, तुम्ही कामगाराबद्दल बोललात, तुम्ही शेतकऱ्याबद्दल बोललात, पण त्यांनी मतदान तुम्हाला केलं नाही. स्पेशली उदारीकरणानंतर ह्याच्यामध्ये घट होताना दिसली. तर ते त्यांनी प्रांजळपणे मान्य केलं होतं की हो खरं आहे की डाव्यांनी कधीच जा डाव्यांनी जात ह्या घटकाकडे लक्ष दिलं नाही आणि त्याची परिणिती ही मनमोहन सिंग सरकार पहिलं हे जे अणुकरारा संदर्भामध्ये डाव्यांनी घेतलेल्या भूमिकेनंतर पडेल असं वाटत होतं ते तरलं आणि पुन्हा तर डाव्यांच्याच ह्या आडमुठ्या भूमिकेमुळं चांगल्या मताने दुसऱ्या वेळेला सत्तेवरती आलं. तिथून जो ऱ्हास सुरू झाला तो आता बघतोच आहे. तर आता हीच गोष्ट श्री राहुल गांधी यांना समजली आहे, ती नीट समजली आहे आणि त्याचा अर्थातच संदर्भ होता त्यांचा अहमदाबादमध्ये जे भाषण झालं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी ओबीसी ह्या घटकाला आपल्या बरोबर घेणं का आवश्यक आहे याचे काही संदर्भ दिले. मग त्यात ते बघताय आपण तुम्ही की ते महाराष्ट्रामध्ये आले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली राज्यघटना हे सतत दाखवतात. तर तो एक राजकीय भूमिकेचा भाग आहे, कारण त्यांना हे कळून चुकलेलं आहे की स्वर्ण म्हणजे अप्परवर्गीय आणि ओबीसी हे आता आपल्यापासून दुरावलेले आहेत. स्वर्ण हे आक्रमक हिंदुत्ववादीमुळं, स्वर्ण म्हणजे सगळेच स्वर्ण, पण त्याच्यातला अप्पर वर्ग जो आहे उच्चवर्गीय, तर ते दुरावलेत कारण त्यांनी भारतीय जनता पार्टीचे कास धरले. ते मध्यमवर्गीय होते, ते उच्चवर्गीय झाले आर्थिकदृष्ट्या आणि त्यांना असं लक्षात आलं की आता आपल्याला जो आपला आपला स्वतःचा जो राष्ट्रभाव आहे तो जागवायचा आणि म्हणून दोन हजार चौदा पासून तर ते पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहेत. तीच गोष्ट घडली ओबीसींच्या बद्दल, कारण तुम्ही उत्तर प्रदेश सारखं राज्य की जे बिहार आणि उत्तर प्रदेशच्या निवडणुका मी एक्सटेन्सिव्हली कव्हर केल्यात आणि त्या उत्तर प्रदेश सारख्या राज्यामध्ये मायावतीचा जात समूह जो तसा दलित समूहातला वर्ग आहे तिथपासून ते यादवांपर्यंत सगळेजण भारतीय जनता पार्टीच्या बरोबर गेले. आता ही गोष्ट राहुल गांधी यांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी अहमदाबादमध्ये आता आपल्याला ओबीसीकडे अधिक लक्ष द्यावं लागेल आणि आपल्याला ओबीसींच्या बरोबर घ्यावा लागेल, त्यांची साथ घ्यावी लागेल असं ते म्हणाले. खरं तर त्याची सुरुवात गेली तीन चार वर्ष ते सतत करतात. म्हणजे जातनिहाय जनगणना हा त्यातलाच एक मोठा भाग आहे की ओबीसी सारखा मोठा समाज घटक जो भारतीय जनता पार्टी बरोबर गेला त्याला रोहिणी कमिशनचा संदर्भ देऊन तुमच्यातल्याही मोठ्या जात समूहाने तुमच्यावर अन्याय केला आहे असं सांगण्याचा तो प्रयत्न आहे आणि त्यातनं कदाचित जाती जाती अंतर्गत पोलरायझेशनचं राजकारण होताना दिसेल आणि ते भारतीय जनता पार्टीला टाळायचं म्हणून तर ते जातनिहाय जनगणना करत नाहीत. तर ही गोष्ट आता श्री राहुल गांधी यांना लक्षात आली आहे की आपल्याकडे ओबीसी हा समाज घटक आल्याशिवाय ह्या देशाच्या राजकारणामध्ये आपल्याला काही स्कोप नाहीये आणि म्हणून एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेची ग्वाही आणि दुसरीकडे ते सतत ओबीसी संदर्भातल्या आकडेवारी, त्याच्या जातनिहाय जनगणनेची गोष्ट करताना दिसतात. ते त्याचं हे कारण आहे. आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण हे पुन्हा महाराष्ट्र आहे. मी जो श्री राजेश टोपे आणि श्री छगन भुजबळ यांचा संदर्भ दिला तो आता नीट आठवून बघा. आता काय झालं की महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित असलेला आणि आजही गावगाड्यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका बजावणारा जात समूह हा मराठा समाजाचा आहे. पण मराठा समाजाच्या राजकारणाला सगळ्यात मोठा ब्रेक जर कुठे लागला असेल तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनं दिलाय. कारण एक साधारण प्रस्थापित धारणा काय होती की मराठा समाजाच्या मताशिवाय कोणीही सत्तेवरती येऊ शकत नाही. पण आता आणि अर्थात भारतीय जनता पार्टीला मराठा समाजाची मतं मिळालेली नाहीत असं काही मानायचं कारण नाही. बटेंगे तो कटेंगेमुळं खूप मोठा फायदा त्यांना झाला. पण जे जातीय ध्रुवीकरण झालं त्यामुळं दोन महत्वाची उदाहरणं, कारण बाकी सगळी तुम्हाला माहिती असलेली, पण दोन महत्वाची उदाहरणं, एक श्री राजेश टोपे आणि दुसरं छगन भुजबळ. छगन भुजबळ यांच्यामध्ये, कारण मी येवल्यात गेलो होतो, येवल्यात त्या सगळ्या ती सगळीच निवडणूक लोकसभेच्या आधीची आणि विधानसभेची कव्हर केली आणि असं लक्षात आलं होतं की केवळ छगन भुजबळ यांनी जी आक्रमक ओबीसी समाज घटकाच्या नेतृत्वाची गोष्ट केली, भाषा केली आणि अक्षरशः श्री मनोज जरांगे पाटील यांना अंगावरती घेतलं तर त्याचे परिणाम होणारच आहेत. पण ते इतक्या अर्थात इतके ड्रास्टिक असतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. छगन भुजबळ यांचा महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जो काही विजय झालाय त्याचं एकमेव कारण हे ओबीसी समाजाचं कन्सॉलिडेशन आहे. विजवी श्री राजेश टोपे यांचा जो काही पराभव झालेला आहे त्याचंही एकमेव कारण हे ओबीसी समाजाचं कन्सॉलिडेशन आहे. म्हणजे राजेश टोपे यांच्या मतदारसंघामध्ये बाकी ठीक आहे, ते एक साम्य असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हाची करामत आहे, पाच सहा हजार मतं त्यांची खाल्ली, पण त्याबरोबरच राजेश टोपे यांच्या विरोधामध्ये, कारण जिथे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू होतं, ओबीसी समाज भरभरून एकवटला आणि त्यांनी थेट राजेश टोपे यांच्या विरोधामध्ये मतदान केलं आणि म्हणून राजेश टोपे यांना अनपेक्षित पराभव स्वीकारावा लागला. कारण राजेश टोपे हे तिथे साखर कारखानदार आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, त्यांच्या त्यांचे वडील पण माजी मंत्री आहेत, आमदार होते. तर अशा राजेश टोपे यांना पराभव स्वीकारावा लागला. त्याचं मुख्य कारण महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित जातीच्या विरोधामध्ये ओबीसींचं एकवटलेपण आहे आणि त्यातनं अनेक अर्थ ध्वनित होतात. जसं मी म्हणालो की डाव्याच्या उगमस्थानाबद्दल आणि उजव्याच्या उगमस्थानाबद्दल महाराष्ट्रानं काय भूमिका बजावली, तसंच आता ह्या दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित असलेल्या जात घटकाला एक असा संदेश गेला आहे की जर ओबीसी एकत्रित आले तर मुळात काय झालं की आपल्याकडे मराठा समाज हा विखुरला गेलेला आहे. कोकणातला मराठा समाज हा ओबीसी प्रवर्गात आहे, तसाच तो विदर्भातला तर आहे. त्यामुळे तो एक समूह जर वगळला तर राहिलेल्या मराठा समाजाची संख्या जे हायकोर्टानं दिलेल्या आरक्षणाच्या आकडेवारीहून गृहीत धरली तर ती सोळा टक्के होते आणि सोळा टक्के जात समूह हा महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित होऊ शकत नाही. तीच गोष्ट आता श्री राहुल गांधी यांनी लक्षात घेतलेली आणि ते म्हणतात की ओबीसींना जवळ करा, ओबीसी आपल्या बरोबर आले तर ह्या देशात राजकारण आपण करू शकतो. मंडल कमिशननी, बीपी मंडलनी, की जे काही काळासाठी अगदी म्हणजे तसा एक नियम होता की केंद्रीय मंत्री असलेल्या लोकांनी राज्य मंत्रिमंडळामध्ये येऊ नये, पण ते बीपी मंडल यांनी केलं वगैरे, तो फार नंतरचा भाग. पण बीपी मंडल यांनी ओबीसींच्या संदर्भामध्ये एकोणीसशे एकोणतीस तीसची जी जातनिहाय जनगणना आहे त्याचा आधार घेत जे मंडल कमिशन आणलं, त्याच्यानंतर ह्या देशामध्ये ओबीसीचं जे राजकारण आता प्रस्थापित झालं आहे ते प्रस्थापित झालेलं राजकारण श्री राहुल गांधी यांना दिवंगत सीताराम येचुरी यांच्यानंतर थोडंसं उशिरानं समजलंय आणि त्याच्यानंतर आता ते प्रयत्न करतायत आणि त्याचाच काही भाग हा गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये काँग्रेस पक्षाचं जे दोन दिवसीय शिबिर झालं त्या शिबिरामध्ये ध्वनित झाला. म्हणून म्हटलं की आपल्या देशामध्ये मासला काही अर्थ नाहीये, त्या कास्टला त्याच्यापेक्षा जास्त अर्थ आहे आणि त्या कास्टचंच पॉलिटिक्स आता ह्या देशामध्ये होणार आहे. बाय the way, माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की सार्वजनिक व्यवहारामध्ये लोक आता जात ह्या घटकाला फारसं महत्त्व देताना दिसत नाहीत, वैयक्तिक पातळीवरती पण सार्वजनिक मंचावरती वावरत असताना पण नाही, सार्वजनिक पातळीवरती ते जातीला जास्त महत्त्व देतात, वैयक्तिक पातळीवरती ते महत्त्व हळूहळू कमी होत चाललेलं आहे. कारण आंतरजातीय विवाह भलेही ते उच्चवर्णीय वर्गात होत असतील, ते होण्याचं प्रमाण हळूहळू वाढत चाललेलं आहे. थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न हाच आहे की जे काही घडतं आहे त्यातले मधले संदर्भ काय ते नीट समजून घ्यायला हवेत. आणि मी नेहमी म्हणतो, इतिहास माहिती असल्याशिवाय तुम्हाला वर्तमान कळत नाही आणि वर्तमानाबरोबरच त्या भागाचा भूगोल पण कळा कळायला अडचण होते. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.